मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर वन चॉईस Marathi matrimony.
नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची नेमकी Nagpur जिल्ह्यामध्ये काय तयारी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कुंटे आपल्यासोबत आहे. व काय सांगाल, काय नेमकी तयारी आहे तुमची एकंदर निवडणुकांसंदर्भात?
काल राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका नगर परिषदाच्या संदर्भामध्ये निवडणुका जाहीर करण्याचा काल पत्रकार परिषद त्यांनी जाहीर केलं. काल मी अतिशय काळजीपूर्वक राज्य निवडणूक आयोगांची आयुक्तांची पत्रकार परिषद ऐकत होतो. मला त्यांची भाषा आणि भारतीय जनता पार्टीच्या आशिष शेलारांच्या भाषेमध्ये मला काही फारसं काही म्हणजे साम्य आढळलं. यावरून जे वारंवार आम्हाला दिसतं की कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगामध्ये साटेलोट आहे हे सिद्ध करणारे कालची पत्रकार परिषद होती. तरी म्हणत एकदा निवडणूक जाहीर झाली, निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता आम्ही निवडणुकीच्या तयारीला अगोदरपासून कामाला लागलो आहेत. यापूर्वीसुद्धा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आम्ही एक भूमिका स्पष्ट मांडण्याचं काम केलं की ज्याप्रमाणे आम्ही मागील विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढलो, ज्याप्रमाणे मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही काँग्रेससोबत लढलो, अगदी त्याच धर्तीवरती यासुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून लढू, अशा प्रकारचे आमची वारंवार भूमिका ती पूर्वी पण होती, पण आज पण तीच भूमिका आहे. पण हे करत असताना काँग्रे आमच्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष एक मोठा भाऊ म्हणून काँग्रेस पक्षाने सन्मानजनक वाग वागणूक देण्याचा आम्हाला प्रयत्न केला नाही. जागा वाटपावरती जर आम्हाला अन्याय झाला तर आम्ही काँग्रेस पक्षाला वगळून इतर समविचारी पक्षांना एकत्र घेऊन पुढे जाण्याची आमची मानसिक तयारी पूर्ण आहे.
इतर समविचारी पक्ष म्हणजे कोणते पक्ष आणि ती तुम्ही तिसरी आघाडी तयार करणार काँग्रेसला सोडून?
जर कॉ जर काँग्रेस पक्षाची मानसिकता आमच्या आम्हाला सोबत घेऊन जायची नसेल तर आम्हाला तिसरा आघाडी म्हणून लढण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्याकरता आमचे दरवाजे, चर्चेचे दरवाजे आम्ही आमच्या इतर मग आमचे मित्रपक्ष आहेत, मग त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, आम आदमी पार्टी असेल, त्यानंतर प्रहार बच्चू कडूंचा प्रहार पक्ष असेल आणि इतर सामाजिक संघटना असतील, सगळ्यांना एक आमच्या सगळ्या सगळ्या संघटनांशी आमचा पॉलिटिकल डायलॉग गेल्या एक महिन्यापासून सातत्याने चालला आहे आणि पुढील काळामध्ये या सगळ्यांची मोठं बांधून एक तिसरी आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं जायची आमची पूर्ण तयारी आहे.
आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, तुमची तिसऱ्या आघाडीची चर्चा कुठपर्यंत आलेली आहे आणि काँग्रेससोबत काही चर्चा झाली आहे का आणि कोणासोबत झाली आहे?
अजूनही काँग्रेस पक्षाकडनं आम्हाला कुठलाही कॉल आलेला नाही, काँग्रेस पक्षांकडनं आम्हाला अजूनही कुठली चर्चा नाही, पण इतर मित्र पक्षांशी आमचा पॉलिटिकल डायलॉग मागे मागील एक महिन्यापासून सातत्यानं सुरू आहे आणि आमची बोलणी अंतिम टप्प्यात आहे.
काँग्रेससोबत जर तुम्ही जाणार नसाल तर मग काँग्रेसच्या काही नेत्यांशी तुमचं बोलणं झालं आहे का आणि तुमच्या पक्षाच्या वरिष्ठांना या संदर्भामध्ये तुम्ही माहिती दिली आहे?
आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आमचे विदर्भाचे प्रभारी माननीय अनिल देशमुख साहेब आहेत. विदर्भाचा प्रभार माननीय राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख साहेब बघतात आणि डे टू डे रोज काय राजकीय घटनाक्रम असेल, कोणाशी आमचा पॉलिटिकल डायलॉग असतो, या संदर्भामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून वारंवार प्रत्येक गोष्ट आम्ही त्यांच्या कानावर टाकत असतो आणि त्यांना प्रत्येक घटनेचा आम्ही घटनाक्रम त्यांना सांगितला आहे. आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून राज्य नेतृत्वाने आम्ही कोणाशी आघाडी करावी, कशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवाय, या प्रकारचे पूर्ण अधिकार आम्हाला जिल्हा पातळीवर प्रदान करण्यात आलेले आहेत.
काँग्रेसकडून अजूनपर्यंत तुम्हाला कॉल आला नाही, म्हणजे निवडणुकाही जाहीर झाल्या, अशामध्ये समजायचं की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो काँग्रेससोबत राहणार नाही या निवडणुकांमध्ये?
हे बघा, हा निर्णय काँग्रेसला घ्यायचा. आम्ही वारंवार आम्ही आमची भूमिका स्पष्ट, अजूनही काँग्रेस पक्षाने त्यांची भूमिका स्पष्ट केली नाही. आमची भूमिका अतिशय क्लिअर आहे की आमची पहिली प्रायोरिटी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडी म्हणून लढण्याची आमची मानसिकता आहे. पण हे करत असताना काँग्रेसला जर आमची गरज वाटत नसेल तर आम्ही त्यांच्याशिवाय इतर समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणुका लढण्याकरता आम्ही तयार आहोत.
काँग्रेसमध्ये कोणाशी बोलणं झालंच नाही तुमचं म्हणजे अजूनपर्यंत?
अजून काँग्रेस पक्ष आम्हाला कुठलाही कॉल आलेला नाही. अजून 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 त्यांचे कुठे कुठे स्टेटमेंट नाही त्यांच्या नेत्यांचं की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. यावर आम्ही काय समजायचं, आम्ही स्वतः संभ्रमात आहोत. त्यामुळे आम्ही आमची पो-, आम्हाला शेवटी निवडणुका लढायच्या आहेत तर आम्ही इतर पक्षांशी पॉलिटिकल डायलॉग करायला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आमची ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे.
नक्कीच तिसऱ्या आघाडीसोबत चर्चा जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे, मात्र काँग्रेसकडून आतापर्यंत कुठलाही प्रस्ताव आला नाही किंवा काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याने बोललं नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस Nagpur मध्ये तरी निवडणुका ह्या वेगळ्या लढतील, तिसऱ्या आघाडीला छोट्या पक्षांना सोबत घेऊन लढतील असंच एक चित्र निर्माण झालं आहे. कॅमेरामन साईसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.